शबनम न्यूज मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे गुरव परिसरातील प्रसिद्ध किलबिल हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे स्नेह संमेलन रामकृष्ण मोरे सभागृह येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन शाळेचे व्यवस्थापक सौदागर सर, मुख्याध्यापक साबळे सर यांच्यासह संचेती सर, साखरे सर, कुणाल सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात या शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचा कार्यक्रम सुंदरपणे सादर केला. नर्सरी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपापले कलागुण दर्शन सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांनी हिंदी, मराठी चित्रपट गीतांवर नृत्य सादर करत देशभक्ती गीतांवरही उत्तम प्रकारे आपली. यावेळी किलबिल स्कूलच्या सर्व शिक्षकांनी आलेल्या पालक व विद्यार्थी वर्ग यांचे स्वागत करत आभार व्यक्त केले.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.